नमस्कार फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. भात म्हणजेच राईस खाल्ल्याने लठ्ठपणा वाढतो, वजन वाढते असे जर तुम्हाला वाटत असेल तर ही संकल्पना पूर्णतः बरोबर नाही. शिजवलेला तांदूळ म्हणजेच भात हा एक कार्बोहायड्रेटचा उत्तम सोर्स आहे. कार्बोहायड्रेटमुळे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळते आणि तुमचे ब्रेन्स, नर्व्स आणि पेशीसुद्धा एकदम इन्स्टंटली काम करायला लागतात. भात, डाळी आणि विविध प्रकारचे हिरव्या पालेभाज्या किंवा काकडी, टोमॅटो, कांदा इत्यादी सॅलड्स म्हणजेच कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फायबर्स यांचं जर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आहारामध्ये ठेवलं तर भातासारखा दुसरा हलका, चांगला आणि पचण्यासाठी उत्तम आणि त्यापासून मिळणारे न्यूट्रिशन असं असणारा दुसरा कोणताच आहार नाही. पण जेव्हा खूप जास्त प्रमाणामध्ये भाताचे सेवन केले जाते, म्हणजेच दिवसातून कमीत कमी एक वाटी एका वेळेस असे तुम्ही फक्त दिवसातून दोन वाटी भात हा घेऊ शकता. यापेक्षा जास्त भाताचे अतिप्रमाणात सेवन केल्याने त्याने लठ्ठपणा किंवा वजन हे वाढू शकते. अशाच हेल्थ आणि ब्युटी रिलेटेड टिप्ससाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.